वीस रुपये, पंचवीस, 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 सव्वीस, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. गांजोरे ताईला दहा किलो द्या.
काय मेन आदमी
किती किलो नेलं पोपट?
तुला
सोळा मला
तीस रुपये मांडा.
हा भेंडी तुला माहिती आहे कोणती माग जाणार आहे?
चाळीस वीस रुपये देते का रे भेंडी? काय लागा तर एक्केचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, पन्नास, एक्कावन्न, बावन्न,
मांडा बेचाळीस.
काढ रे, काढ काढ.
त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न,
बोला रे, बोला रे, बोला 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 बोला.
ए भारी भारी आहे.
एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट, बासष्ट, दोघात झाले, त्रेसष्ट, चौसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सहासष्ट रुपये.
हा
शंभर.
सोळा.
हा चला, कोणचा बदलाय?
ही खाली बात नाही दोन
हे दोन. हा बोला. ह्याच्यापेक्षा म्हणजे तू ते निवडून तुझे तीन देतो घेतले तीन. मला तीस रुपये, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, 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 पस्तीस.
राहू दे, राहू दे, राहू दे.
ए चल रे, हे ठेव इथं. हा बोला, पस्तीस, पस्तीस, पस्तीस. हे दोन चांगले, त्याचा निलाव करू आपण, चांगले त्याचं. बोला, पस्तीस, पस्तीस झाले दोन ते पस्तीस, पस्तीस, पस्तीस रुपये मायत आहे.
येणार रे ते महाराज येणार.
तीस रुपये, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, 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 सदोतीस झाले, सदोतीस, सदोतीस रुपये मायात आहे.
ए भारी भारी भारी. कोण राहिलं? कोण राहिलं?
किती? घेवडा बोला, घेवडा, घेवडा. हा बोला, बोला. पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. घ्या एक एक. किती किलो आहे?
अर्धा किलो का?
मला भेट किती सगळे?
बेट बेट बेट.
बोला, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये. बीट भारी, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये. चल बेटा, पंधरा रुपये मांड.
भारी माल, भारी माल.
किती मांडू? हा, एक एक पंधरा किलो एक मांड, पंधरा. शिंगाडे एक कस काय राहिली इथं?
मिरची हिरवी.
पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, वीस रुपये. चायना, चायना. मला वीस रुपये, वीस रुपये.
शिमला.
शिमला भारी, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. बोलायचा कोणाला माहित आहे? मला वीस रुपये बुराडे.
घरी नेत होत.
पस्तीस, छत्तीस, चाळीस, चाळीस, चाळीस चाळीस, चाळीस,
चाळीस रुपयाने मांडा एक.
एक्केचाळीस करा मांडा एक.
एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस,
रोडे बाय अक्का घेणार आहे का?
शेहेचाळीस करा.
सेहेचाळीस, सेहेचाळीस रुपये मामाला मांडा चौदा
अर्धा अर्धा चालायचे का?
हे चौदा किलो म्हणा.
किलो. सेहेचाळीस रुपये, चाळीस, पंचेचाळीस, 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 पंचेचाळीस.
होय का? अर्धा अर्धा का?
हा?
राजमा राजमा खराडे. हा बोला, एक राहिला होता का रे माग? पस्तीस, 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 पस्तीस रुपये, पस्तीस रुपये. हा शेवगा बोला. हा.